जय भवानी जय शिवाजी जय शंभूराजे ज्यावेळी औरंग्यानं गोविंदाला पकडलं त्यावेळी त्याचा औरंग्याच्या मनात भयंकर राग होता त्याला वाटत होते की यापुढं संभाजीला मानणारे पैदा होऊच नाही आणि म्हणून औरंगे भयंकर चिडूनच बोलला गोविंदावर कारण त्याला वाटत होतं की जो मराठ्यांचा राजा होता त्या मराठ्यांच्या राजावर कोणीही अंत्यसंस्कार करू नये तर ते मांस गिदडांनी खावं पण तसं काही घडलं नव्हतं आज गोविंदानं असं काही कृत्य केलं होतं की ज्यामुळे औरंग्याची मान खाली गेली होती कालचा औरंग्याचा हुकूम धुळीस मिळाला होता ती दवंडी ही धुळीस मिळाली होती त्यातच एवढं मोठं साम्राज्य आणि एवढी अपाट सैन्य सेना से सर्व त्याला हास्यास्पद वाटत होती तो दुखवला गेला होता ज्याप्रमाणे औरंग्यानं गोविंदाला कैद केलं त्याचप्रमाणे औरंग्याने जनाबाई आणि राधाईसह अनेक लोकांना देखील कैद केलं होतं दो इसे काले घने अंधेरे मे इन्हें ऐसे तडपाना की ये खुद अपने मृत्यू को याद करे मगर मेरे आदेश के बिना इसे पाणी तक नहीं देना यह बात याद रहे जो गुस्ता किसे पाणी देगा उसे भयानक मौत मिल याद रहे गोविंदा विचार करीत होता संभाजी महाराज या कालकोठडीत कसे राहिले असतील आपल्याच आपल्यालाच एवढा त्रास होत आहे कदाचित असाच त्रास माझ्या अन्नदात्यालाही जलावा लागला असेल हा औरंग्या म्हणजे जल्लाद माणूस की ज्याने माझ्या राजाचा कत्तल करावा तसा औरंग्या ही विचार करत होता या मराठ्यांना हरवण्याची स्वप्न पाहत होता असाच एक दिवस उजडला बादशाला वाटलं की आपण गोविंदाची भेट घ्यावी त्याला विचारावं की या कटात आणखी कोण कोण सहभागी आहेत कदाचित हे कार्य एकट्या गोविंदाचं होऊ शकत नाही यात आणखी काही लोक सहभागी असू शकतात या कृत्यात अख्खा गावच सहभागी होता कोणी कपडे शिवले होते तर कोणी लाकडं आणली होती कोणी गोवऱ्या आणल्या होत्या तर कोणी धसकटं यातच या अंत्यसंस्कारात अडचणी जाऊ नये म्हणून दामाजीने चांगली तरणीताटं पोरं गोपनगुंडा घेऊन गावाच्या बाहेर उभी केली होती प्रत्येक मुलाला आदेश होता की जर असे कोणी औरंग्याचे सैनिक दिसले तर त्याच्यावर त्या गोपनीने असा वार करायचा की ती माणसं जागीच मरून पडतील आपल्या महाराजांच्या अग्निसंस्कारात व्यत्यय येणार नाही ती तरणीताटं मुलं अंत्यसंस्कारावेळी आजूबाजूलाच गावाच्या दूर अंतरावर उभी होती त्यातच अगदी पहाटेपर्यंत अंत्यसंस्काराचा कार्यक्रम आटोपला परंतु प्रेत लवकर जळण होत काही शरीराचा भाग अजूनही शिल्लक होता आता काय करावे असा प्रश्न दामाजीला पडला त्यातच दामाजीने गोरखनाथाला विचारले की जर हे पेटतं शव विजवून याला जमनीत पुरलं तर काही अंत्यसंस्कारात बाधा तर उत्पन्न होणार नाही कारण जर तांबडं फुटलेलंच आणि मुघल सैनिकांना याची चाहूल लागली तर आपली काही खैर नाही शेवटी नातानं सांगितलं की असं काहीही होणार नाही तुम्ही निश्चित राहा शेवटी एक ताबडतोब खड्डा खाणण्यात आला व त्या संभाजीराजांचा अर्धवट जायला मृत्युदेह पुरण्यात आला नातानं सांगितलं की असं काहीच होणार नाही त्याचं कारण म्हणजे आपण हे शरीर बेवारच सोडत नाही तर त्याची येतोचित संस्कार केले आहेत पुन्हा औरंग्या त्या अंधऱ्या कालकोटडीकडे आला तसं त्यानं गोविंदाला नेहाळं तसा तो विचार करू लागला की ज्यावेळी संभाला जाळं असेल ते काम काही एकटेच नाही ते काम इतरही गावातील माणसांचा असावा तसा तो त्याला म्हणाला ए गोविंद्या तुझे या कटात कोण कोण सहभागी आहेत गोविंदा काहीच बोलला नाही तसा औरंग्या पुन्हा म्हणाला हे पा तू जर मला येतोचित पुरेपूर माहिती देशील तर मी तुझे सर्व गुन्हे माफ करील आणि तुला सोडूनही देईल कदाचित गोविंदानं त्याच अंधाऱ्या खोलीतून त्या औरंग्याकडे एक कटाक्ष टाकला तसा तो गप्प झाला त्यानं चूप राहणं योग्य समजलं असा औरंग्या ओरडत म्हणाला बता प्यार से हराम जादे नाही तो तेरी खाल उछाड देंगे गोविंदानं त्याच त्याच्या कोणत्याच प्रश्नाला दुजोरा दिला नाही तोच त्याला बरच वैषम्य वाटलं त्यातच त्यानं आपल्या शिपायाला आदेश दिला की या गोविंदाला चापकाचे फटके मारा गोविंदाच्या त्या कालकोटडीचं कुलूप उघडण्यात आलं त्याच्या हातात व पायात बेड्या टाकण्यात त्या आल्या त्याला बाहेर काढण्यात आलं त्याचबरोबर त्याला त्याच तटबंदीत एका खांबाला बांधण्यात आले त्यातच त्याच्यावर एकामागून एक चापकाचे फटके मारण्यात येऊ लागले जे चापकाचे फटके आजपर्यंत त्यांनी स्वतः संभाजीराजांच्या आदेशानं इतरांना मारले होते आज, मार आज गोविंदाला ते सर्व आठवत होतं तो चापकाचा एक एक फटका जीवघेना वाटत होता अगदी असह्य होत होता त्यातच गोविंदाच्या शरीराचे तो, तो चापकाचा फटका पडताच अंगार होत होती पण तो निधड्या छातीचा वीर आज संभाजीराजांसाठी नव्हे तर आपल्या धण्याच्या लेकरासाठी सर्व काही झेलत होता तसा औरंग्या म्हणाला बोल साले जल्दी बोल कोण कोण था थहा पर आपल्या संभाजी राजालाही असंच मारले असेल या औरंग्यानं गोविंदा विचार करू लागला थोड्याच वेळा तो लुलुहान झाला होता त्याच्या शरीरातून रक्त निघत होतं तसं औरंग्या जवळ आला त्याच्या दोन्ही गालावर जोरात चापट मारू लागला तसे त्याने दोन्ही गाल आपल्या हाताच्या चिमटीत पकडून तो म्हणाला गोविंद्या तुझे बतानाही होंगा तुझ्या या कटात कोण कोण सहभागी होता गोविंदा काहीच बोलला नाही ते पाहून औरंगे आणखी वैतागला याचं करू तरी काय असं त्याला वाटायला लागलं तसा तो विचार करू लागला तशी त्याला एक नामी युक्ती सुचली औरंगेने आदेश दिला की त्या गोविंदाला घेऊन जावं व पुन्हा कालकोठडीत टाकावं त्याला आज अन्न देऊ नये पाणीही नको दुसरा दिवस उझडला काल त्याला अन्न आणि पाणीही दिलं गेलं नाही तसा तो त्या अन्न वाचून तरपडत होता तसा आज औरंग्या पुन्हा त्या कालकोटडीजवळ आला आणि म्हणाला सांगतोस गोविंद्या कोण होता तुला मदत करायला गोविंद्यानं त्याच्याकडे कटाक्ष टाकला तसा तो हसला व म्हणाला औरंग्या तू मले मारू शकत नाही माहीत आहे मी जर मेलो तर तू बी मरशील तडपू तडपू हा राज जो आहे ना तो राजच राहील जर हा राज तुले मालूम जर झाला नाही तर तू ते झोप बी येणार नाही रात्रीची तसा गोविंदा परत हसला व तेथून निघून गेला काही केलं तरी गोविंदा मात्र तोंड उघडत नाही हे पाहून औरंगे आता लालानं लालबुंद होत होता त्याला असं वाटत होतं की हे अग्निसंस्कार करीत असताना जितके जण सामील आहेत ते सारेजण त्याच्यासमोर असावे आणि त्या साऱ्यांना शिक्षा करावी कारण ज्यांनी आपली आज्ञा मोडली आहे त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे थोडा वेळ विचार करताच त्याला वाटलं की कदाचित गोविंदा त्याला आपला रास सांगेल काही दिवसानं सांगेल पण त्याचा जर अन्नपाण्याविना जीव गेला तर हा राजस राहील कायमचा दपन होऊन त्यामुळे त्याला जिवंत राहणं भाग आहे शेवटी उपाय नसल्यानं बादशहानं गोविंदला काही दिवस की असे ना जिवंत ठेवण्यासाठी शिपायाला बोलावून त्या कालकोटडीत अन्न आणि पाणी पाठवण्याची व्यवस्था केली सकाळ झाली होती त्यातच पक्षी अन्न मिळवण्यासाठी दूर जंगलात रवाना झाले होते तांबडं फुटलं होतं त्याचबरोबर सूर्यही निघाला होता अशातच औरंग्याचा एक दूध गावात येऊन धडकला म्हणाला एक सरकारी आदेश आहे बादशाह औरंगजेबाचं म्हणणं आहे की या संभाजीच्या अंत्यसंस्कारात कोण कोण हजर होतं त्यांनी स्वतः होऊन बादशाहकडे यावं त्यांची माफी मागावी बादशहा त्यांना खुल्या मनानं माफ करेल बादशाह औरंगजेब त्या बादशहाबाबत सर्व गावालाच नाही तर पंचक्रोशीत माहिती होतं की त्याचा स्वभाव कसा आहे तसं पाहता बादशहाचा तो आदेश जरी असला तरी आज सर्व गाव एक होतं कोणी कोणाची नावं उजागर केली नव्हती वा कोणीही बादशहाचा हेर नव्हता सर्वांनी एकत्र येऊन संभाजीराजांच्या अंत्यसंस्काराला मदत केली होती त्यातच आता ते शिपाही येत दोन गोष्टी बोलत आणि निघून जात पण कोणीही त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती देत नव्हते वा त्या कटाबाबत कोणीही सांगत नव्हतं सर्व गावाचा गोविंदा एक नेता ठरला होता की ज्यानं गुन्हा आपल्या अंगावर घेतला होता ज्यानं आपल्या जीवाची पर्वा देखील केली नव्हती त्यातच माझा परिवार उपाशी मरेल याची चिंताही केली नव्हती फक्त एक विनंती दामाजी पाटलांजवळ केली होती की माझ्या मृत्यूपश्चात माझी पत्नी व माझ्या लेकरा बाळाला सांभाळावं आज संपूर्ण गावानेही त्या परिवाराला अंतर दिलं नाही रोजच येणारे ते शिपाई त्या शिपायांच्या येनानं गाव त्रासून गेलं होतं त्यातच काही जण गावही सोडून गेले होते त्यांना वाटत होतं की यदा कदाचित बादशहाला माहिती झाल्यास बादशहा आपल्याला सोडणार नाही गोविंद जिवंत होता त्याला क्षणक्षणी आठवत होतं ती औरंगेची माणसं त्या अंधाऱ्या कालकोठडीत येत कधी तंबी देऊन जात तर कधी जोराजोरात हसत असत कधी ती माणसे अंगावर तलवारीच्या जखमा करीत तर कधी तलवारीने मुडकं छाटण्याची धमकी देत एक एक दिवस गोविंदासाठी कठीण जात होता त्याला काय करावं आणि काय नाही असं होऊन हो जात होतं पण उपाय नव्हता गोविंद असा व्यक्ती होता की ज्यानं संभाजीराजांच्या प्रेताला स्वतः अग्नी तर दिली होती त्या गोष्टीला आपलं भाग्य समजलं होता एरवी कोण्या महाराजाला अग्नि देण्यासारखं पुन्हाईचं काम एका अस्पृशाला मिळणं म्हणजे नशीब फळफळण्यासारखं गोविंदला वाटलं कारण आत्तापर्यंत या गोविंदाला त्याच गावातील इतर समाजानं व्यवहार करताना तो व्यवहार दुरूनच केला होता त्यांना पाणीही दुरूनच पाजलं होतं जरी त्यानं संभाजीराजांच्या सैन्यात एक किल्लेदाराची भूमिका पार पाडली त्यानं जनाई यांनी गावातील इतर माणसांना सोबत घेऊन औरंग्याच्या धाक दा, धाकाची पर्वा न करता संभाजीराजांचे तुकडे गोळा केले होते तसेच त्याला शिवून त्याचा दाह संस्कारही उरकला होता एवढंच नाही तर त्यानंच दुसऱ्या दिवशी महाराणी येशुबाईंना गडावर जाऊन त्याबद्दल सर्व काही रितसरपणे देखील सांगितले होते त्यामुळे की काय कोणातरी आपल्याच ही माहिती औरंगजेबाला माहीत होताच त्याने गोविंदाला अटक केली होती आज गोविंदा कालकोठडीत अखेरच्या घटका मोजत होता न बोलक्या मनानं त्याला कोणताही कशाचाही पश्चाताप नव्हता उलट त्याच्याच पराक्रमानं आणि मौन वागण्यानं औरंग्या दिवसेंदिवस परेशान होत होता पण नंतर मात्र पुन्हा पुन्हा फितुरीमुळे संभाजीराजेंच्या अग्निसंस्कारात उपस्थित असलेले सर्वजण पकडले गेले आणि त्यांना औरंग्याने ठार मारले शेवटी फितुरीमुळे सर्व काही हळूहळू नष्ट होत गेले जर का आपल्या माणसाने फितुरी केली नसती तर आपला महाराष्ट्र काय तर आपला भारत कुठल्या कुठे असता हा सर्व इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत आपापसात आप विशेषतः मुलांमध्ये चर्चा झाली पाहिजे छावापासून सुरुवात झाली म्हणाला देखील काही हरकत नाही धन्यवाद